घरी पाळणा आला ना आणि इकडे उसात लग्न परत दुसरं करायला लागलाय. मला आणि मला हरी भाऊ म्हणते.
हा, मग काय करू?
झुकेगा नाही साला.
उसाला लागल कोला, अग तुझ्या उसाला लागल कोला. माझ्या बाळाच करू नका हाल, त्याचे वडू नका गोरे गोरे गाल.
कितने दिनों के बाद मिले हो.
नाऱ्या.
काय रे हरिया?
वहिनी आवाज दे. वहिनी.
ओ वहिनी.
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 माग माग दिसते काय घरात? काही सण आली असते एवढा आवाज दिलो.
भांडे कोणते घाशीत असत तिकडं?
इथं आहे का किचन? नाही चालतंय नाही. हाय, झोपायचं काय यार?
काय उचलीशी ना?
नाही नाही, उचलीत नाही मी, काय नाही.
पाहू तिच्या काय.
काय लय मजा वाटत. कुठं काय तगडं घालतो ना रे. वहिनी आणि पाहिलं आपल्याला आयला आपण कोणाच्या घरात घुसून आपलंच घर असल्यासारखं करतो ना.
चाल, चाल, चाल. काय घेऊ नको बरं का उचलून.
इकडं आहे वहिनी.
काय चोरशी.
नाही नाही, काय वहिनी ताटत होती काय?
झालं बाई.
अ वहिनी.
वहिनी.
अरे नाऱ्या.
आ.
काय रे?
I I I I.
आलतो तुमच्याकडंच.
कशाला?
चहा प्यायला.
आता का चहा प्यायचा टाइम आहे का?
मग
आम्हाला काय जावा ध्यान होईन तेव्हा चहा प्यायचा आम्ही.
हॉटेल आहे काय?
हॉटेल नाही वहिनी, हे तुमच्याशिवाय कोण आहे आम्हाला?
हॉटेलच.
हा.
आणि तुमचा नवरा कुठे गेला?
हा, ते मेन महत्वाचं आहे.
ते गेलेत
हा हा, बाहेर गेले तर कुठं बाहेर गेले तर?
ते गेलेत बाहेर. हा. तिकडं वावरात गेले असते.
वावरात होय.
वावरात.
हा.
हा.
अयो.
तुम्हाला एक चांगलं सांगायला आलोत आम्ही.
हा, बातमी एकदम आजची ठळक बातम्या.
अरे हा. तुम्ही आता काय म्हणजे बातम्या बितम्या असे काम करायला लागले?
हा हा, मी तेच आता ते रेडिओ पहिला बंद होता ना, बंद झाला आता रेडिओच.
तुमच्या फायद्याची बातमी सांगायला आलेलो आम्ही दोन पत्रकार.
आहो.
माझ्या फायद्याची?
हा, सांगायची का नाही?
हा.
सांगा सांगा
अरे
सांगायची
सांगा.
सांग सांग.
ना रे, सांगू? तुमचा नवरा
हम्म.
गावातली आरची आहे का माहिती? खालच्या आळीला राहते ती.
जाग्यावाली.
आ, घागरा घालून हिंडती, नटून खटून.
हा हा हा, माहिती ना, माहिती. चांगली आहे पोरगी. हा.
हा.
चांगली आहे ना?
हम्म.
हा, मग तुमचा नवरा तिच्या बरोबर हिंडतो.
ए ग बे, काही नको सांगू.
आ,
मला तरी वाटलं होतं अरे ही ना आपल्यावर विश्वास ठेवणार नाही वहिनी.
असं होणारच. हा.
तुमच्यावर काय, माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे माझा, ते अजिबात असं काही करू शकत नाही, माहिती का?
तुम्ही म्हणल्या ना, आमच्या दोघावर विश्वास नाही, नवऱ्यावर विश्वास आहे.
नाही, कशाला ठेवू? मग नवरा आहे म्हणल्यावर विश्वास असणार ना.
तो आता कुठं असेल माहिती का?
बाबा
तिच्याच सोबत.
अयो,
कोण आणत रे वर?
ई
ओय.
ए, पास्टरवाल्या, त्याला सांग ना त्या पास्टरवाल्याला.
सगळं सिमेंट आलं खाली.
अरे आम्ही तर रे खाली.
अ भाऊ खाली येत आम्ही बर का वहिनी.
अरे काम चालू आहे तर जरा माणसं बघा की.
वहिनी, काम चालू झालं नाही का अजून काम?
वहिनी या बाई बाई भरलं बाई तुमच्या केसाला बाई.
या इकडे, या इकडे या. थांबा थांबा.
हात नको लावू सर.
ए, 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 तार लावशील वहिनीला.
नाही नाही, जे सांगायचं ते राहिलं बा मुद्द्याच.
हा,
अरे तू फाटक्या कपडे तरी घाल नीट, हे काय वावतार चाललाय तुझा?
कालच नावा घेतलाय त्यो.
मी असंच राहत असतो, आपली स्टाईलच ती.
बरं मी काय म्हणतोय, ते आता कुठे आहे माहितीये का?
चांगली स्टाईल आहे बॉस. हा
त्या वांग्यात आहे ना, तिच्या संग गोल गोल गप्पा आणतोय. आम्ही पाहिलं आणि धापा टाकीत पळत इथपर्यंत आलोत.
अरे उगा तोंडाला तर
आम्हाला तुमची काळजी आहे, समजलं का तू?
नको भाऊ, तुमचं उद्या काही व्हायला हो.
हा.
घर प्रपंच चांगला चाललाय तुमच्यावाला.
उगा काही नका सांगू. हे बघा मला लय उद्योग आहे घरातले, तुमचं आहे ना तुमच्याशी टाइमपास करायला आणि बोलायला मला अजिबात वेळ नाही.
वहिनी एक विचारू का?
निघा. नको विचारू, नको विचारू, विचार.
विचारतो ना, मला विचारायचंच. तुमच्या लग्नाला लय दिवस झाले तर आज कुठंच काय दिसा ना, सांगा ना.
तुला काय करायचं
माझ्या बाळाच करू नका हाल, त्याचे वडू नका गोरे गोरे गाल, त्याला मायेच्या पदराने पालवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग.
कधी हलवायचाय पाळणा?
ते आम्ही ना आमचं बघू कधी हलवायचं कधी नाही पाळणार, तू नको टेन्शन घेऊ. पण नारा गाणं लय भारी बोलला,
हा
परत एकदा
परत एकदा बोल ना.
डबल हलू पाळणा.
अरे
मन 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 हा इच्छा तर.
मन.
माझ्या बाळाच करू नका हाल, त्याचे वडू नका गोरे गोरे गाल, त्याला मायेच्या पदराने पालवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग.
मला असं वाटतं जेव्हा मला बाळ होईन ना तेव्हा मी तुलाच बोलवीन अंगाई गायला.
बघा नाही तर
माझं पोरग सांभाळायला ठेवते तुला मी. हा
लय भारी गाणं येतं आपल्याला बी.
आणि तुमचा आहे ना लवकरात लवकर पाळणा हलवा, नाही तर तो तुमचा नवरा दुसरीकडे पाळणा हलवायचा.
कसं व्हायला नको.
तुला लय घाई झाली रे, निघ बरं, लय झालं कौतुक, हे वीट आहे ना डोक्यात घाली ना, निघा चला, लय झालं टाइमपास.
वहिनी तुमची शपथ सांगा, तो खोटं बोलत नाही तुम्हाला.
अय खोटी शपथ घेऊ नको माझी,
चांगलं सांगतो, तुमच्या भल्याचं सांगतो, आमचं त्याच्यात काहीच जात नाही.
नको सांगू, नको करू माझं भलं. हा देवाने पाहिजे तेवढं केलंय, तू नको टेन्शन.
नको मग कमून आता पण पोरसोर नाही झालं, मग लय भलं केलंय तर.
आता तिकडे जातोय ना, तिकडे पाळणा आली तोय.
तिकडं तिकडं
तुम्ही ना उगा माझ्या नवऱ्याबद्दल वाटेल ते बोलू नका. तुम्ही कितीही मला सांगा मी तुमचं ऐकणार नाही, त्यापेक्षा नाही तर घासलेट जाडू नका, निघा.
नाही
नाही का बघा
नवऱ्यावर स्वच्छ सतोच्या आता वहिनीचा.
हा
हे दोन आठ होऊ नका जो आपल्यावर.
हा
हा
काय संबंध, काय संबंध?
यांनी काय सांगितलं होतं आणि खरं घडलं.
अरे
एक काम करा, एक काम करा, आता माझ्या
नावाचा आहे ना,
अरे
घरातून नाही जायचं, इकडून उडी मारून निघायचं. चला हा चला
इकडून
नावाचा आहे ना, नावाचा.
निघा,
वा ना तिकडे ठेवलेत आम्ही.
मला आहे ना, मला
तिकडे जाऊन घ्या फिरून, घरात पाय नाही ठेवायचा.
चल.
मला आहे ना, मला हरिभाऊ म्हणतेत.
हा मग काय करू?
झुकेगा नाही साला.
हा मार खाएगा लेकिन झुकेगा नहीं साला.
ए साला
दुसऱ्यांचे डायलॉग कॉपी करा आणि सांगा झुकेंगा नाही साला,
चल
साला.
स्वतःच बोला ना काहीतरी.
चल अरे त्या वहिनीला
निघा.
बघा झोपल्यावर तुम्हाला आम्हीच आठवलं पाहिजे दोघं.
विश्वासच नाही आपला. चल.
हे बावळट आहे का रे?
आले कुठून नुसतं डोकं खायला.
आता इथून उड्या मारायच्या का?
हा
चपला पुढच्या दारात आहेत आपल्या.
जाऊ दे मरू दे, मग आता काय करतो?
खुशाल घरातून चालून आले माझ्या न विचारता. बेल बिल वाजवायची ना.
वहिनी इथून काय उतरत आहे ना, तिकडून जाऊ का?
नाही नाही, निघ आता.
आयो
बेल वाजवायला आम्ही काय पाहुणे बिवणे आहेत काय? आम्ही कायमचेच आहेत.
बेल वाजायला दरवाजा उघडत होता आणि कुठं बेल वाजिता?
घरात येऊन राहता का माझ्या?
चल घरात होय. येऊ का?
हळू हळू हळू. अरे
येऊ.
नको नको नको, जा जा.
चल चल.
बाई, हे हऱ्या नाऱ्या म्हणत होते खरं असन का? नाही नाही, येडी का मी? मी जर त्यांना असं विचारलं कसला राग येईन त्यांना. राग तर जाऊ दे, मनाला किती वाईट वाटन बाई त्यांच्या. हे नाही तर येडेच आहे, यांना टाइमपास कोणी भेटलं नसेल ना म्हणून हे माझी ना असं टाइमपास गंमत करायला आलाय असणार आहे. माझा नवरा तसा नसन तरी पण असं थोडंसं वाटतं बरं का. जाऊ दे बाई, कामं करते माझी, टेन्शन घेतलं माझी तब्येत कमी होईल.
आज लयच भारी दिसतेस.
हो मग मी रोजच भारी दिसते, बघायलाच कुणी नव्हतं.
नाही पण आज जरा जास्त भारी दिसतेस.
हो, आल्या जुन्या आठवणी म्हणून.
हा का? अजून पण जाग आहेत का जुन्या आठवणी?
का तुला नाही आठवत का?
आठवत आहेत की.
हा मग. पण मला एक सांग, तुझं तर लग्न झाले, आता आपले दिवस गेले, ते राहिल्यात फक्त आठवणी.
हो.
पण मला असं वाटतं तू तुझ्या बायकोला एकदा सांगायला पाहिजे.
कशाला तिला सांगायचे, आणि ती समजून घेते, अशी नाही ती.
नाही रे, म्हणजे बघ ना, आपण मित्रमैत्रिणी आहोत. आता होतं ते पहिले लग्न तुझ्या आधी, त्यानंतर मी दुसरीकडे शिकायला गेले आणि तुझंही लग्न झालं.
हो.
पण मग ते कसं मला चांगलं नाही वाटत रे, उगीच नको तुझ्या बायकोला संशय यायला.
नाही नाही, संशय कसलाही लपून नाही सांगितलेस नंतर.
हा पण ते कसं आहे, मी गावात आल्यापासून तुझं प्रेम पुन्हा जागं झालंय ना.
मग थोड्या दिवसापुरतं.
पण ते खरंय बरं का, पहिलं प्रेम विसरता येत नाही हे फक्त ऐकून होते.
पण आता करमत नाही तुझ्याशिवाय.
हा
हा.
तुला एखादं पोरग सोरग नाही का?
नाही अजून.
नाही का?
हम्म. तशी माझी बायको पण चांगली आहे दिसायला.
हो बघितले मी, छान आहे रे.
स्वभाव पण छान आहे तिचा.
हो छान आहेत, माझ्यापेक्षा तर काहीपट चांगलीच आहेत म्हणायला.
तुझ्यासारखीच.
अरे
करणार आहे
आईला पाणी इथपर्यंत मार दिलंय. हा हे ऊस चला.
हे सगळं कोरडच आहे.
हा
ऊस आलाय पाच पाच कांड्यावर, आणि जर आपण टायमाला पाणी नाही दिलं ना, ते बागेदार कसं आहे मग माहिती ना, रेटीनं आपल्याला पालता पाडू पाडू आणि ऊसात.
हा संध्याकाळचं आपलं बंद व्हायला बसले आहे की नाही?
हा अजय भेटत आहे ते. मी काय म्हणतोय अरे काय असतं रे, असा आवाज आल्यासारखा होतोय का रे?
हा बोल.
आहे ना कोणतरी बोलल्यासारखं.
हा हा
मालक बागेदार तर नसेल ना?
दोघ नाही नाही, बागादार इकडे नाही येत, ते कधीच येत नाही इकडं.
नाही नाही राव, पोरीचा आणि पोराचा आवाज येतोय.
आहे ना?
हा चल बरं बघू.
चाल बरं पाहू आपण. हळूच हळू.
आवाज नको येऊन देऊ, हळूहळू चल, आवाज नको येऊन देऊ, हळूच या.
हा
तुला आठवतंय का रे?
काय रे?
जो आपल्या शाळेमध्ये चिंच तोडायचा कॉम्पिटिशन होतं तेव्हा तू माझ्यासाठी चिंच आणायला गेला होता.
हा. हो, गेलो होतो ना.
कसा पडला होता ना डोक्यावर?
ते कसं आठवलं? आठवणी मग ते कसं विसरेल मी?
तुला आठवतं का पण? हा.
अरे त्या जुन्या खरंच आठवणी चांगल्या होत्या.
पण जाऊ दे.
आता आयुष्यात जास्त मजा नाही राहिली.
पण तू तेव्हा खूप प्रेम करायचा ना माझ्यावर?
लय प्रेम करायचो ना, अजून पण करतो ना.
हो ना.
मग का तुला वाटलं का आता कमी झालं?
<laughs> काही बोलतो पागल. लग्न झालंय आता तुझं.
पण झालंय ना मग.
हम्म.
मग काय लग्न झालं म्हणून काय प्रेम सोडायचं असतं काय?
मला एक सांग, मग तुझं एवढंच माझं प्रेम होतं तेव्हा का नाही सांगितलं मला?
हम्म. अरे कसं होतं, घरच्यांमुळं करावं लागलं तिच्यासोबत.
पण मी काय म्हणते, जाऊ दे, काय नाही, तुला समजलं नाही माझी फिलिंग, काय सांगू तुला. <laughs>
अरे रे रे फिलिंग काय चालली फिलिंग?
फिडिंग.
आ कशाची फिलिंग?
फळ सांभाळ तुर्या लाग आला, फळ सांभाळ तुर्या लाग आला, तुझ्या ह्या उसाला लागल कोला, अग तुझ्या उसाला लागल कोला, अग तुझ्या उसाला लागल कोला.
लागल कोला तुझ्या उसाला लागल कोला, उसाला लागल कोला.
आहा.
उठ कोला.
कुठे आलतात रे?
हा, हे ऊस कोणाचा आहे माहिती
कुठे आलतात?
हा?
ना? ऊस कोणाचा आहे माहिती का?
अरे अरे
कुणाचं आहे?
हा, आमच्या बागेदाराचा.
कुणाचं आहे?
आम्ही दोघं कामाला आहे
हा, मग तुमचाच
आम्हाला
तिथं.
बागादाराचा आहे ना.
मग तू इथं काय करतो नेमकं दोघ जण तुम्ही?
काय करतो म्हणजे
हा
आम्ही फ्रेंड आहे
तुम्हाला दिसत नाही काय? बसले
हा फ्रेंड आहे.
फ्रेंड.
नुसते.
हा.
अरे तुला सोन्यासारखी बायको आहे तुला. हा आम्हाला ती दररोज चहा पाहिजे ती. हो हा
लाज धर लाज.
शिवा पाहिजे ती मग परस्पर या.
मग तो परत परत मग हा नात.
अय, प्रेमाने एक चांगलं नातं आहे आमचं, एक वहिनी ह्या नात्याने जातात त्यांच्या
परत जायचं नाही घराकडं, घराकडे जायचं नाही परत.
हा ए भो याला सांग. अरे
घराकडे नाही जाणार.
बरं मी काय म्हणते ऐका ना, तुम्ही तिघं बोला, मी आले.
पण हे
अय अय इकडे तू
इकडे इकडे पळू नको इकडे.
जाऊन दे ना, ती चालली तर
कुठं
ओय,
कुठं?
घरी.
तू माझ्यावर हात उचलतो, मुस्कुड फोड ना.
तू कोणाला विचारून आली ते ऊसात?
कोणाला माझी ती
कोणाला म्हणजे तुला विचारून यायचं होतं का मी?
ए, हिचा काढा फोटो मी
कशी आली?
ऊस काढला ना दोघाचा दाखायचा वहिनीला.
दोघाचा बी. हा दाखायचा आता वहिनीला दाखवू आपण.
हाय,
मी काय म्हणते, उगीच एवढा शानपणा करायचं, लांब हो माझ्यापासून.
हा ए घे इकडं. ए, घे.
थांब थांब थांब, घेऊ दे
अरे
उद्या हात कायच करत
मोबाईल, घेऊ दे, थांब.
अरे घे. ए
काय?
भाऊ तुला हे मारू दे डिलेट.
ती डिलेट मारच्या आधी घे लवकर.
इथं आपल्याकडे हे डिलेट करायला.
आणि आता मारले डिलेट. हा हा, आता मारले, काय करायचं करा.
हा मारले
हा, मारले
बघायचे का?
पण मला एक सांगा, आम्ही नुसतं बसलेलो होतो, आम्ही काय करता नव्हतो ना.
डिलेट तू.
म्हणजे काय?
बसायला तिकडं रोड, गाव, घर, त्याच्या घरी जाऊन बसत जा ना वहिनीच्या.
हा इकडं
वातावरण चांगलं होतं म्हणून बसलो होतो.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे पण?
इकडं उसात बसत असतात काय उसात?
तुला काय प्रॉब्लेम आहे म्हाताड्या?
मला काय ए, नीट बोल, म्हातारा आहे काय मी?
आता म्हातारच आहेस मग.
हा तोंड्या, म्हाताडा झाला ना पार
हा
तू मला सांग.
तरी काय बघ
हा,
लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त करते काय तू?
हे बघ, तू तुझं बघ, मी माझं बघन.
हा नखरेल मुलगी,
अरे बाई
तुला काय करायचंय?
पोरगी पोरगी.
थांब रे.
पण तुला लोकांच्या उच्या पात्याचं काय करायचंय?
हा ए भाऊ
ए तुला
हा
नीट.
सांगतो, त्याचं लग्न झालेलं आहे, आम्ही दोन बिगर लग्नाचे
हा
ते मला माहिती ना.
आहेत. तुला लय प्रेम बिरेम करायचं तर माझ्या संग कर ना, मी बिगर लग्नाचा आहे ना.
मी एवढा असून कशाला करेन तुझ्यासोबत?
हा, अरे तुला बायको आहे ना?
मग आहे ना
तुला बायको आहे ना?
हा, सोन्यासारखी बायको तू, त्या बायकोकडे लक्ष दे ना.
बायको.
मी काय
मग आहे ना, तिला कुठं सोडलंय मी?
हा मग हिच्याच पैसे काय आहे?
म्हणते,
हा, हिच्यापेक्षा 10 पट तुपली बायको चांगली.
काय म्हण,
हा हा, ते तू नको
मग
मग चांगलीच आहे ना.
बघू, तू तू रोज नजर ठेवत असं तिच्या, म्हणून तुला 10 पट चांगली दिसती.
नजर नाही आमच्या बहिणीसारखी ती.
तू माझ्या संग लग्न कर, छान येशील तर.
हो, अरे बघ तर हा काय बोलतोय.
आणि तू आहे ना तो भाऊ, तुला सांगतो हा काय म्हणला हे काय ना
काय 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 म्हणला तू? काय म्हणला?
ए जोडीदार आहे हा, हर्या नार्या,
हातात दोघं आहेत आम्ही, दोघं उचलून आपटीन. हा
माहिती आहे मला.
अख्खा गाव आमच्या नादी लागत नाही तो माझ्या सांगा तो भाऊ
तू जर वळवळ केली ना लगेच वहिनी जाऊन सांगन.
लगेच. हा
मी काय म्हणते ऐका,
जाऊन दे ना, एवढं कशाला लांब येतं.
काय ए लालू दाखवतो काय हो?
हे 500 जरा दोघाला.
500 दोघाला 500 कशाबद्दल देतोय?
हा
घरी फक्त तुमच्या वहिनीला नाव नका सांगू.
नाव नाही सांगायचं.
आला का ठिकाणावर आता? हा
इकडे बघ.
पण कशाबद्दल देतोय? आपलं तसं काही नाही ना.
तसं काही नाही,
मग
जाऊन दे तू थांब.
आम्ही
मित्र आहे
अरे दारे,
सगळं ऐकलंय.
आम्ही.
तू म्हणली शाळापासून आहे, शाळापासून होत, शाळापासून.
काय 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 बरं आता दे ना.
अरे पण मित्र आहे आता आम्ही.
तुम्ही मित्र असो ना कोणी असो आम्हाला काही घेणं नाही.
अरे जा.
मस्त तुम्ही उसात इथं गप्पा मारा, आता उसात जाऊन गप्पा मारा,
हा
पण सांगू नका
सांगतच नाही.
नाही नाही, हा
500 दिले म्हणलं का सांगा. बरं का आता आहे ना, आता काय करा, इथं नका बसू, उसात जा, उसात.
अजून बघ नंतर. हा
जा जा
बरं,
हा हा
ऐका, एक टाइम चहा प्यायचा जाता, रोज 3 टाइम पेत जा, तुला काही वाटतं का?
जा जा.
आम्ही पितो चहा.
ए चल अरे मोबाईल दे.
चल रे आपलं मोबाईल दे आमचा. आता आता सांगणार नाही ना, 500 घेतलेत ना.
चल चल अरे इकडून इकडून चल.
हे देऊ का टाकून?
हा टक चल.
टाकला जा यातला.
तुला काय कळतंय ते तसलेच आहे इथं. बरं चल आता उसात बसू. उगा एखाद्याने पाहिलं ना उग मोठा लोचा व्हायचा.
कुठं उसत बसू काही नको.
अरे ऐकून घे, ते आताच गेले. एखाद्या तिसऱ्याने पाहिलं तर बायकोला सांगितलं तर.
हे बघ मी काय म्हणते, आता बोलणं टाळून देऊ आपण, मी घरी जाते, मी तुला.
ऐकून घे तू. अरे लय मोठं बोलायचं अजून मला.
अरे लय मोठा, चल बाबा चल.
नाऱ्या,
हो अरे काय रे,
अरे ते खरोखर उसात चालले तर.
हा हिला त्याला वाटतं रान मोकळं झालं काय ना आता.
अरे आपण 500 घेतले आणि त्यांना वाटलं आयला निवांत हे खरोखर लाजा धारा म्हणा.
हा हा
आपण ऐक, आपण हे 500 घेतले, एक तर घ्यायला नव्हते पाहिजे, पण तिला मरणाचा खर्च करत असं म्हणून घेतलेत.
हा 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 नाही
पण हे काय बरं वाटत नाही. आपण जाऊ आणि वहिनीला आहे ना हे सगळं सांगू, वहिनीला घेऊनच येऊ डायरेक्ट. वहिनीला भरोसा नव्हता ना आपण सांगितलं तर, आता डायरेक्ट डोळ्याने दाखवू.
हा यांचा बेतच करायला लागू.
तुला सांगतो 5 किलो ताव झालेला आहे आता आपला.
आ झाली तू ते आधी बात नाही तर.
आ थुत्ती द्यायची ना थुत्ती. वहिनीला घेऊनच यायचं तुला सांगतो.
हा वहिनी लय म्हणते ना आता झालं तर झालं.
याला आता याला याला उठात पालता पालू पालू हाणायला लावायचा.
हा हम्म
हा तुला तर माहिती ना मग कधी वहिनी.
डेंजर चल चल लगेच.
तर लगेच चल अर्जंट मध्ये. हा
अरे आणून बसवले, बोलत तर काही नाही. पहिले किती बडबड करायचं.
बोलत नाही मग आता पण बोलतोय ना.
एखादं गाणं म्हण ना तू, तर पहिले लय गाणं म्हणायचं माझ्यासाठी.
म्हणायचं पण आता नाही येत. आता तूच म्हण.
का बायकोच्या धाकात राहायला का एवढा?
नाही नाही नाही, बायकोच दाखवत असतो तुला भेटायला आलो असतो का?
म्हण ना मग.
अरे गाणं म्हण बाबा आधी जा.
बरं ते जाऊन दे. तूच म्हण की, तू किती भारी म्हणायचीस पहिले.
हा म्हणायचे मी. ते गाणं आठवतं का? मला खूप आवडायचं.
कुठलं?
कितने दिनों के बाद मिले हो, ते गाणं आठवतं ना तुला?
आठवतं ना.
आता काय उपयोग त्या गोष्टीचा?
कस काय?
मला एक सांग, तू माझ्यावर खूप प्रेम करतो ना?
हो, अजून पण.
हा अजून पण?
हो.
थोडं तर वाढलं असेल का कमी झालं असेल?
उलटी वाढत चाललंय आता.
अच्छा, मग एक काम करू ना, लग्नच करून टाकू.
करू की, कधी पण तयार आहे मी.
कसला निर्लज्ज आहे, बायको आहे तुला. मी तर गंमत करते.
गंमतचा विषय नाही, सिरियस बोलतोय मी.
म्हणजे खरंच लग्न करायचं?
खरंच करायचं.
नको बाबा.
का?
तुझं लग्न झालेलंय, मी अजून कुवारी आहे.
पण प्रेम तर आहे ना तुझं?
मग तू लग्न नव्हतं करायचं ना, थांबायचं ना माझ्यासाठी.
तर कसं आहे की तुला सांगितलं.
तुला एक सांगू का? हे बघ, खरं तर आहे ना, मला पण तुझ्याशी लग्न करायची खूप इच्छा आहे.
हम्म.
पण काय करू आता, घरच्यांनी पण मला एक मुलगा बघितलाय, पुण्याला राहतो, चांगला आहे.
म्हणजे तुझी इच्छाच नाही म्हणून सांगते.
तू लग्न करून मोकळा झालाय ना?
मग मी तुला सांगितलं ना, ज्या गोष्टी झाल्या ती झाली, आता विसरून जाऊ पाठीमागच्या.
हो हो.
आता नव्याने संसार करू.
कोण आपण? मग तुझ्या बायकोचं काय होईल?
आपण दोघं. तिला पण ठेवू ना.
हा, मी दोघांमध्ये नाही येणार, मग जाय तिकडे.
तुला काय प्रॉब्लेम आहे?
मग मला मोठा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे काय?
मी तिच्यासोबत नाही राहू शकत बाबा.
तिला दुसरीकडे ठेवून तुला दुसरीकडे, मग चालेल?
हा म्हणजे तू निम्मा निम्मा का आमच्या दोघींमध्ये?
माझं समजून घ्यायला तर पाहिजेस ना तू.
नाही, एक तर तू तिचाच हो, नाही तर माझाच हो.
अगं ऐकून घे, तू समजून घे.
समजूनच घेत आले आतापर्यंत.
असंही तिला मुलगा होत नाही, मग आपण करू लग्न.
चालेल ना मग मला काय चालेल, पण मला जरा वाईटच वाटतं रे तिच्याबद्दल.
तिला देतो सोडून. ऐका ऐका, लग्न करायचं आपल्याला, जाऊ दे तिचा एवढा नको विचार करू आता.
अरे पण तशी चांगली आहे रे तुझी बायको.
ऐका.
चल ठीक आहे, आपलं प्रेम आहे म्हणून करूया लग्न.
मग तेच ना.
पण जे तिच्यासोबत करतो ते माझ्यासोबत करू नको म्हणजे झालं.
नाही बाबा, तुला तुझ्यासोबत लग्न झालं ना परत सोडून देणार नाही तुला.
वा रे वा वा, उसातलं प्रेम. हा,
अरे देवा, ही कुठून आली रे?
उसातलं प्रेम, उसातलं लग्न, उसात पाळणा हलवायचं काय?
तू इकडे कस काय आलीस? नाही.
म्हणजे
तुमचा उसात कार्यक्रम करू का? हा,
लग्न करायचं वहिनी, पाहिलं का गुलू गुलू? हा?
लाज वाटते का? लग्न झालेलं ना?
घरी पाळणा आला ना आणि इकडे उसात लग्न परत दुसरं करायला लागलाय.
काय म्हणला तू?
इकडं पाळणा आली तोय,
घरी कुठं अजून पाळणा आलाय?
मी काय म्हणते,
उसात पाळणा आली तोय.
अयो होता बघ.
काय ग, तुला काही वाटत नाही का? बस झालं ना आता, झालं लग्न त्याचं.
मी पण त्याला तेच सांगत होते, झालंय लग्न तुझं, तोच नाही ऐकत.
म्हणून उसात घुसले होते का तुम्ही? हा?
तुम्हाला काय माहिती?
मग तू इकडे कस काय आली?
कस काय आली म्हणजे?
आम्ही आणलंय.
माझे गुप्त हेर आले होते मला सांगायला तुमचं कांड.
आम्ही दोघ
हा, तुम्ही काय करत होते इथं?
बघता काय हा ना?
काय नाही, बसलो होतो.
तुम्हाला ना आपण माहिती मला.
कॉलेजची मैत्रीण आहे, बोलत होतो असंच.
कॉलेजची मैत्रीण उसात घेऊन गप्पा आणतात का गुलगुलू लग्नाच्या या त्या हा? अजून काय काय
मी
मित्राच्या एक मित्राचं
झालं?
काय बोलते, एक मिनिट थांबा जरा,
लग्न आहे ना, त्याच्याबद्दल बोलत होतो.
हा, तुम्हाला अख्ख्या गावात कुठे जागाच नाही भेटली, एखाद्या मंदिरात बसले असते उसात.
असं नाही, मी इकडे आलो होतो सहज, तर ती आली होती इकडे, मग इथंच बसलो.
2 मिनिटं मी बोलू का?
काय?
बोलू का? हे बघा, तुम्ही जे समजता तसं काही नाही होतं. ते पहिलं प्रेम होतं मी त्याचं, पण आता तसं काही नाहीये.
मग आता ह्या उसात कोणतं प्रेम आहे?
तू गप्प बस, तुला सांगण्या एवढं महत्वाचं नाही.
तुला म्हणलं होतं माझ्या संग लग्न कर.
मी काय म्हणते, तुम्ही उगीच काही विचार करताय.
हा
अगं तू एवढी सोन्यासारखी, तुला सोडून कसा जाईल मी?
वहिनी शांत बसू नका, गरम व्हा, गरम, गार नका राहू.
हा ना, तू तुझ्या घरी, तुझ्या घरी.
व्हा गरम.
काय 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 इशारा केले?
तू माझ्या संग चल.
इशारा काय केले?
जा म्हणलं तिला, तिला जा म्हणलं, जा जा जा
हा
हाना हाना
म्हणलं.
जा ना
हाना याला.
अहो तुम्ही त्याला हाणताय, हा माझ्या मागे लागलाय.
वहिनी
हाना हाना.
ते तू तुझं बघ, तू चल, तुम्ही घरी चल, चला
गरम व्हा तुम्ही, हा ना हा ना
अमोल,
चला, वा
हा ना.
चला चालली घेऊ
वा वा पुढं, वा वा पुढं,
ए सर, तू नालायक का?
इकडे बघ, ऐक ऐक.
वा पुढं.
रस्त्याला घेऊ.
तुला तर काही लाज
अरे तुला कळतं का त्याचं लग्न झालं, त्याची बायको मी बिगर लग्नाचा, माझ्या संग लग्न कर ना.
थोबड बघा त्याच्या.
बस आता डोळे.
आवरा पटापटा.
ओरडतोय ना, ऐक ना, काहीतरी जेवायला कर ना.
आजपासून आपल्या घरात स्वयंपाक होणार नाही म्हणून हे आणून ठेवलंय माझ्यासाठी.
हो,
हा
म्हणजे मी मेलो उपाशी.
हे ना उद्योग करायचा आधी ना विचार करायचा असतो.
सॉरी ना बाबा,
कर्माची फळ
सॉरी ना, आता चूक झाली, परत नाही ना होणार, समजून घे ना.
असं थोडी असतं. चुका करायचं आणि सॉरी म्हणायचं कोणी शिकवलं होतं?
जाऊन दे, सॉरी.
नाही नाही, अजून ते कपडे धुवायचे, चला आवरा.
मी नाही धुणार.
नाही धुणार?
हा धुतो धुतो.
उचलून नाही तर खाली टाकी ना तुम्हाला. आवरा
बघ सगळा भिजलोय.
जरा, जीव आहे का ना हातात? हा चोळा.
आहे ना, आहे ना, आहे ना.
आणि ऐका, याच्या पुढं घरातून अजिबात बाहेर निघायचं नाही. भाजीपाला पीठ बीठ सगळं मी पाहते आणि तुम्हाला घरी कोंडून बाहेरून कुलूप लावून जाते.
ऐक ना, समजून घे ना.
हा समजून घेऊ तुला.
लई मोठी चूक झाली. आता के बघ कर्माचे फळ. जर आपल्या आपल्याच बायकोला जीव लावला असता, ही कशाला भांडे धुवायची वेळ आली असती. जाऊन दे आता, दुधून भाकर नाही भेटणार परत, नाही तर लवकर उरकावं लागेल. नाही धुणं धुतलं संध्याकाळची भाकरच नाही.